आपण पाहत आहात Satyadarshan.
श्री संत ज्ञानेश्वर मराठी विद्यालयात चिमुकल्या हाताने चित्रकलेच्या माध्यमातून साकारली सृष्टी. दिलीप माने वाढदिवस गौरव समितीच्या वतीने श्री संत ज्ञानेश्वर मराठी विद्यालय, स्वागतनगर, सोलापूर येथे भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत इयत्ता पहिली ते सातवीमधील अधिकाधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या लहानशा मुलां चिमुकल्यांनी आयुष्यात रंग भरायचे कार्य या रंगभरण स्पर्धेच्या माध्यमातून करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे वातावरण अगदी हसत खेळत आनंदात होते. मुलांनी अगदी आवडीने व आनंदाने स्पर्धेत भाग घेतला होता. तत्पूर्वी शाळेचे मुख्याध्यापक नारायण पवार व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते सरस्वती देवीचे पूजन करण्यात आले. नंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली.
स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धेच्या ह्याच्यामध्ये आपल्याला अ, बक्षीस देखील वितरण करण्यात येणार आहे आणि सर्वांना सर्टिफिकेट मिळणार आहे. आपल्याला जे जे सहभागी विद्यार्थी आहेत त्या सर्वांना सर्टिफिकेट आपल्याला मिळणार आहे. तर स्पर्धेला आता सुरू होईल.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती कोमल मलगोंडे यांनी केले व आभार श्रीमती वीणा सुतार यांनी केले.